ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत महिला बचत गटांच्या उत्पादनांची पाहणी व समस्या जाणून घेण्यासाठी पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ यांनी 2 दिवसीय भेट दौरा आयोजित केला असून त्याची सुरुवात आज पाचघर येथून केली. यावेळी बोलताना प्रदीप वाघ यांनी सांगितले की बचत गटांनी उत्पादित होणाऱ्या मालाची विक्री करण्यासाठी सरस कार्यक्रम, उमेद मार्ट तसेच स्थानिक बाजारपेठेत न घाबरता झेप घ्यावी. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याशिवाय सामाजिक प्रगती होणार नाही, असेही प्रदीप वाघ यांनी सांगितले. यावेळी बचत गटाच्या उत्पादित केलेल्या वस्तूंची, खाद्यपदार्थांची तसेच व्यावसायिक स्टॉलला देखील भेट दिली. आज पाचघर, कडूचीवाडी, किनिस्ते, हट्टीपाडा, जोगलवाडी, खोडाळा येथील गटांना भेट दिली. यावेळी उमेदचे सचिन मुंडे, अमोल मोहडकर, अश्विन कोरडा, मयुरी गवारी यासह सरपंच नरेंद्र येले, सरपंच लता वारे, मंगेश दाते, परशुराम आगिवले, नंदकुमार वाघ, सखाराम शीत, ग्रामपंचायत सदस्य कविता मडके, कल्पना कडू, बाळकृष्ण शिंदे, भारती शिंदे, हिरा शिंदे, बचत गटांच्या अध्यक्ष, सचिव, सदस्य व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी दयानंद शिंदे, मोखाडा, पालघर.
गटामध्ये 13 सदस्य आहे आणि आम्ही आतापर्यंत बांद्रा, मुंबई सगळीकडं भरपूर प्रमाणामध्ये आमचा व्यवसाय फार मोठ्या याच्यावर नेलेला आहे आणि त्याच्या मागे मार्गदर्शन आम्हाला आमचे मोहनकर सर आणि सर आत्ता आल्यामुळे त्यांचं काय नाव माहिती नाही, पण आतापर्यंत उमेदने आम्हाला खूपच सहकार्य केलं आणि आज जे बोलते मी तर उमेदच्या याच्यानेच बोलते. म्हणजे मला पण तुम्ही तुमच्यासारखीच होते घरात बसणारी, पण बाहेर गेल्यानंतर मला पण शिकायला भेटलं बाहेर मला काय करते आणि आपल्या घराची परिस्थिती कशी सुधारवतात. आज पण मी गटामध्ये राहूनच माझी परिस्थिती पण सुधारलेली आहे आणि मला असं वाटलं का माझी एकटीचीच नाही झाली पाहिजे, तर माझ्या सगळ्या 13 महिलांची झाली पाहिजे. तर आम्ही गेल्या वर्षी बँक ऑफ इंडियामध्ये निकम साहेबांना भेटून स्वतः 3 लाख रुपये कर्ज घेतले आणि स्वतः आम्ही पत्रावळी मशीनच्या समोरच केलेली आहे. पण आमच्या साहेबांना व सर्व सरांना विनंती अशी आहे का आम्ही कोणाचं मार्गदर्शन न घेता आम्ही स्वतःच्या हिमतीने मशीन घेतली, आम्ही व्यवसाय करतोय, पण ती व्यवसाय आमचा फार मोठ्या प्रमाणात व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला कुठेतरी बाजारपेठेमध्ये एक स्थान मिळवून द्यावे. म्हणजे आतापर्यंत तरी आम्ही 1-1.5 लाख रुपये कमवलेले आहेत. एवढं बोलून माझं भाषण संपवलं.